हॅलो, नमस्ते. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सगळे व्यवस्थित, मस्त, स्वस्त असताल. तर आज मॉर्निंगलाच पाहिलं आहे मी शेर संभाजीचा ट्रेलर आणि समृद्धीच्या पप्पांना म्हटलं आपण मूवी पाहायला जाऊ. तर आम्ही तिकीट बुक करत होतो. तिकीट आम्हाला रात्री साडे दहाचा शो भेटला आहे, कारण की समृद्धीचे पप्पा ऑफिसवरतून लेट आले आणि त्यानंतर ट्रेलर पाहून मी हट्ट केला की आज आपण मूवी पाहायला जाऊ. सॅटर्डे होता आणि संडेला मुलांना सुट्टी असते, त्यामुळे म्हटले आजच जाऊयात. मग आम्ही गेलो पिक्चर पाहायला. पिक्चर पाहायला गेलो त्याआधी वेळ होता, त्यामुळे आम्ही थोडंसं मुलांसाठी खायला घेत होतो. तर इथं आम्ही आलेलो आहे एका शॉपमध्ये आणि हां, सूर्या पण निघताना खूप मागे लागला होता, मावशी मला पण यायचं. मग निघता निघता त्याला सुद्धा घेतलं सोबत. त्याला आधीच प्रॉमिस करायला सांगितलं, पिक्चर आम्हाला व्यवस्थित पाहू देशील, हट्ट करणार नाही आहेस आणि शांत बसशील. तो म्हटला ओके मावशी डन. आणि म्हटलं तसं तो खरंच शांत पण बसला होता. आणि आता आलो आहे आम्ही सिटी प्राईड थिएटरला, जो की माझ्या घरापासून जवळ आहे, म्हणून मी नेहमीच याच थिएटरला येते पिक्चर पाहायला. खूप सुंदर थिएटर आहे. पहा हे काय सिटी प्राईड.
पुढे चल ना, मी व्हिडिओ बनवतो.
चला जातोय आम्ही पिक्चर पाहायला.
हा चल माझ्यासोबत चल.
पिक्चर खूप सुंदर आहे मित्रांनो, तुम्ही जर पाहिला नसेल तर मी हंड्रेड पर्सेंट सांगते तुम्हाला, पिक्चर पैसा वसूल आहे. आणि विषयच असा हार्ड आहे की पिक्चर हार्ड असणारच आहे. खूप सुंदर असा पिक्चर आहे, तुम्ही नक्की जाऊन पिक्चर पहा.
तू असणार का बाजूला बाजूला
पिक्चर पाहून या आणि मला सांगा पिक्चर कसा वाटला तुम्हाला. एक नंबर पिक्चर आहे. पिक्चर पाहण्याच्या आधी सर्वांनी शिवछत्रपती महाराजांना मानवंदना द्या.
सारखं मला जाऊ द्या.
राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज की जय. ओके, एक मराठा लाख मराठा.
ये इकडे फोटो काढ.
तर आलो आहे आम्ही थिएटरमध्ये. इथे समृद्धी फोटोज काढत आहे, कारण की समृद्धी म्हटल्यावरती फोटो काढायचा काही विषयच नाही. ओके, त्यामुळे समृद्धीचे फोटो काढत आहात. ती सांगते ह्या साईडनी घे, त्या साईडनी घे, असा व्हिडिओ बनव, तसा व्हिडिओ बनव. वेळ होता तर आम्ही हे सगळं करत होतो. आणि मस्त संध्याकाळी आम्ही एवढ्या लेटचं कधी तिकीट काढत नाही, पण मला त्या दिवशी पिक्चर पाहायचाच होता, कारण मी ट्रेलरच पाहिला नव्हता. ट्रेलर पाहिला आणि यांना म्हटलं की मला पिक्चर पाहायचाच आहे. मग समृद्धी पण खुश, म्हटली चला जाऊयात. फोटोज वेगवेगळ्या पिक्चरचे, हॉलिवूड बॉलिवूड मूवीजचे हे होते, मराठी मूवीचे पण हे फ्लेक्स होते, त्यामुळे समृद्धी तिथे फोटो काढत होती. आणि पिक्चरमध्ये एक एक से बढकर एक कलाकारांनी काम केलेले मित्रांनो, इतकं सुंदर काम केलेले. कोंडूजी मामा हे सगळ्यांनी इतके सुंदर कामं केलेले आहेत.
तुषार तुषार विजय शेलारनी डायरेक्ट केलेला आहे हा मूवी. यात संभाजी महाराजांची भूमिका स्वतः ठाकूर अनुप सिंग या ॲक्टरने निभावली आहे. खूप अप्रतिम अशी भूमिका निभावली आहे. तुम्ही महाभारतमध्ये किंवा साऊथ मूवीमध्ये या म अभिनेत्याला पाहिलेलं असेल, नसेल पाहिले तर नक्की पहा. खूप सुंदर काम केलेलं आहे. अमृता खानविलकर, रेणुका शहाणे, सॉरी रेणुका शहाणे नाही, किशोरी शहाणे, भार्गवी चिरमुले, विनीत शर्मा, पल्लवी विद्या आणि बाकी भरपूर मराठी कलाकारांनी खूप सुंदर भूमिका यात बजावलेली आहे. तरी मी सर्वांनी काय काय काम केले ते तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. पिक्चरची पूर्ण शूट तर केलेली आहे, पण कॉपीराईट येतं त्यामुळे मी ते नाही टाकू शकत.
सूर्या हाय कर, सूर्या हाय कर.
पण मी सर्वांची पिक्स इथे टाकेल, तुम्ही पाहून घ्या. खूप सुंदर असे काम केलेले आहे. अमृता खानविलकरनी तर खूप सुंदर काम केलेलं आहे आणि गाणे एवढे सुंदर आहे तिचं आणि संभाजी महाराजांचं खूपच सुंदर गाणे आहे. इथे बघा <laughs> हे सगळे ना रश बघा तुम्ही किती आहे, गर्दी किती आहे पिक्चरसाठी बघा, एवढ्या लेटच्या शोला सुद्धा. त्यामध्ये या दोघांची मस्ती चाललेली आहे खूप मस्त. हां, गाडी गाडी खेळत आहे ती झुकझुक गाडी एकमेकांच्या मागे थांबून.
आणि तू माझ्या जवळ जवळ नको, जरा लांब हो, परत पप्पाला राग येतो व्हिडिओ बनवायला लांब.
बघा स्क्रीनला गर्दी किती आहे, प्रत्येक स्क्रीनच्या पुढे गर्दी आहे मित्रांनो, कारण पिक्चरच तसा आहे.
सूर्या चला
आणि थोड्याच दिवसामध्ये विकी कौशलचा पण छावा पिक्चर येतोय, तो पण नक्कीच पहा.
चला चला, बघा गर्दी केवढी आहे बापरे.
तो पण त्याचा पण ट्रेलर फार भारी दिसतोय, तो पण पिक्चर तुम्ही नक्कीच पाहू शकता. पण सुरुवातीला आपल्या मराठी लोकांनी, महाराष्ट्राच्या लोकांनी हा पिक्चर नक्कीच पहा. असं नाही आहे की मराठी लोकांनी, सर्वांनी पहा. खूप सुंदर पिक्चर आहे. आमची स्क्रीन होती. हे भूमिका निभावली आहे सर्वांनी. संभाजी महाराज, अमृता खानविलकरनी संभाजी महाराजांच्या बायकोची भूमिका, यांनी संभाजी महाराजांना सॉरी सईबाई भोसले, राजमाता जिजाऊ झालेल्या आहेत किशोरी शहाणे. आणि हे खूप सुंदर गाणे, हे गाणं तुम्ही नक्कीच पहा, खूप सुंदर आहे. पिक्चर पाहून मग आम्ही लेट घरी आलो. मग समोर समोर परत भूक लागलेली फार, मग मी अंडे बॉईल केले, राईस फ्राय केला आणि दोन ग्लास दूध घेऊ दूध घेऊन आले. मग दोघांनी पण अंडे खाल्ले, दूध पिलं, मग दोघं पण झोपी गेले. असा हा धर्मरक्षक शेर संभाजी पिक्चर तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून कळवा. आणि तुम्हीसुद्धा पिक्चर पाहून या आणि मला सांगा मूवी कसा आहे. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बाय. परत येईल मी नवीन व्हिडिओ घेऊन. ओके, टेक केअर, शुभरात्री.